ऑक्टोबर हीट संपली की नोव्हेंबरच्या गुलाबी थंडीची चाहूल लागू लागते व आपसुकच मन डिंकाच्या लाडूकडे धावू लागते. थंडी व dinkache ladu यांचे समीकरण इतके घट्ट आहे की लहानपणापासून ते मी पाहत आले आहे. थंडीच्या दिवसात शरीराला आतून गरमी मिळावी यासाठी आपण dinkache ladu बनवतो, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खूप पौष्टिक व स्वादिष्ट असतात. यात वापरलेले सर्व जिन्नस आपल्या शरीराला धष्टपुष्ट बनवतात. लहान मुले खारीक, बदाम, अक्रोड खायला नको म्हणतात, म्हणून या लाडूच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत हे सर्व पोहोचवतो. याच पदार्थांची जर आपण बारीक पावडर बनवली तर घरातील जर कोणी वयोवृद्ध असतील तर त्यांना सुद्धा हे आपण देऊ शकतो. तर हॅलो फ्रेंड्स, सर्वांना माझा नमस्कार. Welcome to my channel Creative Corner five O five. आज आपण बनवून पाहणार आहोत winter special dinkache ladu किंवा gond ke ladoo. लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बदाम, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, एक वाटी खारीक पावडर, मखाने एक वाटी घेतले, सुका खोबऱ्याचा किस एक वाटी, गव्हाचे पीठ एक वाटी, खसखस शंभर ग्राम आणि एक जायफळ, काही मनुके आणि चार पाच अंजीर, एक वाटी गूळ जो आपण बारीक चिरून घेतला आहे आणि शंभर ग्राम घेतला आहे डिंक. आणि हे सर्व तळण्यास आपल्याला लागणार आहे तूप. सर्वप्रथम जे कोरडे जिन्नस भाजायचे आहेत ते आपण भाजून घेऊया, जसे खसखस, छान वास सुटेपर्यंत आपण त्याला भाजणार आहोत. त्याचा तडतडतड असा आवाज आला की आपण त्याला काढून घेऊया. आता भाजूया सुके खोबरे. सुक्या खोबऱ्याला मंद आचेवर भाजायला पाहिजे, नाहीतर ते करपणार. असा गुलाबी रंग येईपर्यंत त्याला आपल्याला भाजायचा आहे. भाजून झालं की त्याला वेगळ्या परातीत काढून घ्या. त्यानंतर घेणार आहोत आपण मखाणे. मखाण्यांचा सुद्धा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे आणि हाताने बघायचं की ते कुरकुरीत झाले की नाही. कुरकुरीत झाले की त्यांना आपण थंड होण्यासाठी वेगळ्या परातीत काढून घ्या. आता तुपामध्ये भाजायचे पदार्थ आपण सुरू करूया. सर्वप्रथम मी सर्व बदाम, अक्रोड, काजू यांची पावडर बनवून घेतली होती, तर ते सर्व आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचंय. सुरुवातीला अक्रोड भाजून घेतलंय. आता बदाम टाकले आहेत. एकदम बारीक पावडर बनवू नका. तुमच्या घरात जर कोणी वयोवृद्ध असतील तर त्यांच्यासाठी बारीक पावडर बनवा, नाहीतर मिक्सरवर दरदरीत पल्स मोडवर तुम्ही भाजून दळून घ्या. हे सर्व जिन्नस छान सुगंध सुटेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे. त्यानंतर टाकूया मनुका. मनुक्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचंय. बघा किती छान फुलले. आता आपण गव्हाचे पीठ भाजून घेऊया. गव्हाच्या पिठाला थोडे तूप जास्त लागते. त्याच्या सुरुवातीला गुठळ्या होतात, पण नंतर त्या गुठळ्या फोडून निघतात. आणि बघा किती छान रंग आलाय. पीठ भाजताना मंद मंद सुगंध पसरतो. तो सुगंध पसरला की आपले पीठ तयार झाले समजावे. आता मेन पदार्थ जो आहे डिंक. डिंक पाहिजे तर तुम्ही पूर्ण पावडर बनवून घेऊ शकता किंवा मग जर मोठा नसेल तर तसाच तळून घेऊ शकता. डिंक तुपात टाकल्याबरोबर बघा किती छान फुलतो आणि असा फुललेला डिंक पचायला सोपा जातो, म्हणून कधी पण डिंक तळूनच घ्यायला पाहिजे. जास्त लाल होऊ देऊ नका, करपू देऊ नका, नाहीतर तो कडसर लागणार. हे सगळे पदार्थ तुम्हाला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे.
तळल्यानंतर सुद्धा तुम्ही डिंकाला हाताने चुरून बारीक करू शकता किंवा मिक्सरमधून फिरवू शकता, पण माझे डिंक हा जास्त मोठा नव्हता म्हणून मी तसाच ठेवलाय. आता खोबरं हाताने थोडंसं चुरून घ्या आणि नंतर जे आपण पदार्थ एका ठिकाणी जमा केले होते त्याच्यामध्ये एक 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 टाकायचं आहे. आता आपण त्यामध्ये जायफळ किसून टाकूया. जायफळाचा छान सुगंध सुटतो आणि सर्वात नंतर डिंक टाकूया. सगळं काही छान व्यवस्थित मिक्स करून घ्या, हाताने चुरून घ्या. आता आपण टाकत आहे खारीक पावडर, ती सुद्धा मिक्स करून घ्या, कारण नंतर जर गूळ वितळवला आपण तर नंतर मिक्स करायला वेळ मिळत नाही, म्हणून हे सगळं काही पहिले छान मिक्स करून ठेवा. आता कढईत आपण गूळ घातला आहे आणि त्याला पाक बनवण्यासाठी मी दोन ते तीन चमचे पाणी घालत आहे. सुरुवातीला तो आपल्याला मोठा वाटतो, जाड वाटतो, पण नंतर तो हळूहळू वितळत जातो. थोडंसं जर आपण त्यामध्ये तूप घातलं तर आणखी त्याला छान चकाकी येते आणि चव पण छान लागते. असे खूप सारे बुडबुडे आले की समजायचं की आपला पाक तयार झाला आहे. तो आता या सर्व मिक्सरमध्ये ओतून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला पटापट हात चालवायचा आहे, कारण गूळ लगेच घट्ट व्हायला सुरुवात होतो, म्हणून याला फास्ट हाताने मिक्स करा आणि थोड्या वेळाने लगेच चेक करा की आता आपल्या हाताला ते सोसवेल का, आणि हाताने सोसवलेल्या किंवा हाताला सॉरी हाताने सोसवेल असे गरम असताना लाडू बांधायला सुरुवात करायची. जर घरात कोणी मदतीला असेल तर त्याची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता आणि लाडू बांधून घ्यायचे, कारण गूळ घट्ट झाला तर नंतर लाडू बांधायला प्रॉब्लेम जातो. अशा प्रकारे बघा आपले लाडू किती छान तयार झाले आणि जायफळाचा इतका सुगंध छान पसरलेला आहे, आहा हा हा. तर तुम्ही सुद्धा असे लाडू बनवून बघा आणि मला कमेंट करा की कसे तयार झाले ते, आणि प्लीज लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.